आज आम्ही वंचित बहुजन आघाडी मार्फत जुन्नर येथे डब्ल्यू डी ऑफिसमध्ये आलो आहे तर साखर कारखाना ते जुन्नर रोड हा अत्यंत खराब झालेला आहे या रस्त्यावर असे खड्डे पडलेले आहेत की त्या खड्ड्यांमुळे लोकांचे ऍक्सिडेंट होत आहेत तिथं लोकांच्या जीवाला धोका आहे तर त्या त्याची तक्रार आम्ही देण्यासाठी इथं डब्ल्यू डी ऑफिसला आलेलो असताना त्यांना एक निवेदन देतोय की येत्या आठ दिवसामध्ये या रस्त्याची दुरुस्ती करावी आणि आता वंचित बहुजन आघाडीच्या मार्फत त्या ठिकाणी त्या खड्ड्यांमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम केला जाईल सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं आम्ही या ठिकाणी निवेदन द्यायला आलेलो आहोत जुन्नर ते कारखाना फाटा त्या दरम्यानचा जो रोड आहे तो अत्यंत खराब झालेला आहे जा त्याच्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहेत सध्याचं वातावरण पाहता पावसाळी वातावरण आहे रस्त्यामध्ये जागोजागी खड्डे पडलेले आहेत अशा याच्यामध्ये नागरिकांना प्रवास करताना खूप त्रास होतो आहे खूप कड्डी आहे त्यामुळे जीवितहानी होण्याची दाट शक्यता आहे तरी आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या आमच्या युवा आघाडीच्या वतीनं या ठिकाणी महेशजी पाठारे निवेदा यांच्या निवेदनाद्वारे या ठिकाणी उप अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग जुन्नर त्यांना एक निवेदन देण्यात आलेलं आहे की येत्या तीन दहा दोन हजार चोवीसच्या आतमध्ये येत्या आठ दिवसामध्ये हा रस्ता त्वरित दुरुस्त करावा अन्यथा खड्डे पडलेल्या रस्त्यामध्ये आम्ही त्या ठिकाणी वृक्षारोपण करणार आहोत अशी या ठिकाणी निवेदन आम्ही अधिकाऱ्यांना देणार आहोत तरी आमची विनंती आहे की या ठिकाणी येत्या आठ दिवसामध्ये आपण हा रस्ता ताबडतोब दुरुस्त करावा अन्यथा आम्हाला त्या ठिकाणी रस्ता रोप आणि वृक्षारोपण आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत